गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आम्ही चाललो गगनबावड्याला, जायची तयारी चालू आहे. आलो सोनारीमध्ये. चला मग.
वाजले आहेत सकाळचे 6. आलो आहे मंदिरात दर्शन घ्यायला. दर्शन घेऊन जायचं आपल्याला गगनबावड्याला. जय भैरवनाथ.
तर थोड्या वेळात निघायचं आम्हाला गगनबावड्याला. आम्ही गाडीची पूजा करतोय, पूजा चालू आहे.
तसं पण आज आमुषा आहे म्हणून पूजा पण चालू आहे आणि देवाला जाताना पूजा पण करायला पाहिजे गाडीची. जय भैरवनाथ.
CNG भरला आता, फुल गेली टाकी, निघायचे आता. पर्यंत भरलाय फुल. वाजले सकाळचे 7, निघाले आता. चलो, नाश्ता थांबलोय आम्ही कल्पतरू मिसळ. आम्ही थांबला इकडे, ऑर्डर करतो आम्ही आता.
कसा खळखळ वाजतोय आज. पंढरीनाथ महाराज की जय. आत्ता आलं पंढरपूरच्या पुलावरती पाणी भरपूर सोडलेलं आहे. आषाढीमुळे पाणी भरपूर सोडलेलं आहे. आषाढीच्या काळात काय पूर परिस्थिती येऊ नये म्हणून लवकर सोडलेलं आहे पाणी हे एवढं मोठं असं आहे. फुल भरून सोडलेलं आहे पाणी चंद्रभागेला. बघा दिसतंय तुम्हाला पण किती सोडलं आहे ते. खूप सारं पाणी वाहत आहे. उजनी धरणातून पाणी सोडलेलं आहे. पुंडलिकाचं मंदिर पण गेलेलं आहे पाण्यामध्ये. असं आहे व्ह्यू चंद्रभागेचा. चंद्रभागेच्या तीरी असा आहे हा पंढरीचा महिमा. अजून तर गर्दी नाही आहे, हळूहळू दिंडे येत आहेत. हे आहे पाणी. हे आहे बाबा महाराज सातारकरांचा वाडा.
सागर दादाचा आणि मंदिराकडे जाता येते का पुढे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, आहे गजानन महाराज मठ. इथं असतं टांगे, टांग्यात बसून तुम्ही मंदिराकडे पण जाऊ शकता. असं आहे सगळं. हा आहे Pandharpur to Sangola Sangli Kolhapur road. कसा आहे रोड बघा, एक नंबर व्ह्यू आहे.
सोलापूर कोल्हापूर हायवे.
टेप चालू कर राहणार. आत्ता आम्ही आलो सांगलीजवळ. अन्नाच्या विकोमध्ये भरायचं आम्हाला गॅस CNG. भरल्यानंतर निघायचं पुढे.
तिथनं पोर उड्या हाणतात. निरा नरसिंगपूर आहे कुठलं गाव, तिकडे जातात पवत पवत.
तिकडे जाते कोणती नदी?
3 महिने पावसाळ्यात गावच बंद असतंय.
कोल्हापूरच्या नदीला आलाय पूर.
पंचगंगा नदी.
मित्रांनो, फायनली आम्ही पोचलो आहे कोल्हापूरमध्ये. मर्दा सरकी बाजूला आलो आहे कोल्हापूरमध्ये. राजर्षी शाहू महाराज. हा आहे व्ह्यू कोल्हापूरमधला. कसा आबाळ वगैरे आला आहे, एक नंबर दिसतंय.
ताराराणी चौक, कोल्हापूर आलोय आता एवढ्यात.
सरळ जायचं मग कुठं वळायचं नाही, सरळ रोड मंदिराकडे जातोय ना.
कोल्हापूर बाजारपेठ.
मित्रांनो, हे आहे कोल्हापूर महानगरपालिका. कशी आहे बघा, एक नंबर असा दिसतंय.
चपल्याच्या दुकानात इकडे घेऊ शकता तुम्ही इथं. पावसाळ्यात स्वस्त असतात जरा.
कुठल्या चौकात तू?
कोल्हापुरी चप्पलचे दुकान.
हे चप्पल मार्केट सगळं.
विषय आहे बापू.
मित्रांनो, कोल्हापूरमध्ये दोन फेमस तालीम आहेत. एक गंगावेश तालीम समोर दिसते आणि दुसरे आहेत मोतीबाग. मोतीबाग आहे ते दुसरीकडे तिकडे मंदिर. गंगावेश तालीम समोर दिसते, ते रंकाळा दिसते, कोल्हापूरची शान तलाव रंकाळा.
अरे,
पाणी असतं त्याला.
कोल्हापूरचा रंकाळा संध्याकाळी भारी वाटत असेल इकडे.
म्हणजे पाणी घाण आहे का चांगलं? ठीक आहे, तुझा आवाज घेणार आहे का त्यात?
घेणार ना.
कोल्हापूरचं डीमार्ट बघा रंकाळ्यासमोरच.
जरूर पंचगंगा नदी, पंचगंगा फुल झालेली आहे.
मी गॅरंटी देत नाही आता सध्या काहीच नाही. थांब, तुला घेऊन टाकायला
कोल्हापूर पंचगंगा, पंचगंगा फुल झालेली आहे. तरी खालच्या लोकांनी सतर्कतेचा इशारा घ्या. कुठे कोल्हापूर.
आता चालू झालेला आहे गगनबावडा रोड. कसा व्ह्यू आहे बघा रस्त्याचा मित्रांनो. पावसाने थोडा खराब झाला आहे, पण एक नंबर आहे. झाडे वगैरे बघा, काय वातावरण झालं आहे, एकच नंबर. पाऊस चालू झाला, फुल पाऊस आहे इकडे.
गगनबावडा घाट चालू झालेला आहे. एक नंबर धुकं वगैरे पडला आहे. कसा आहे व्ह्यू बघा, एकच नंबर. फर्स्ट टाईम आलो मी इकडे गगनबावड्याला. खोपोलीला वगैरे जाऊन आलो आहे. इकडे पहिल्यांदाच आलो. गगनगिरी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आता. समोर दिसतंय ते गगन किल्ले गगनगड. गणपतीची मूर्ती कोरली आहे डोंगरामध्ये, बघा समोर दिसतंय गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो आहे. खालचा रोड दिसतोय ते कणकवली वगैरे तिकडे कोकणात जातो, पणजी वगैरे तिकडे. फायनली आम्ही पोहोचलो 4 ते 5 तासानंतर. कसा व्ह्यू आहे बघा. तिकडे थांबला सागर दादा.
आम्ही काढतो छत्री.
पावसाचं वातावरण म्हणून काढ. पाऊस चालू आहे सध्या. आम्ही चाललो आहे आता वरती दर्शनाला. समीर दादा, काकू आणि महाराज आतमध्ये आहेत, पूजेचं सामान देत आहेत. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः. हा आहे यज्ञ, कंटिन्यू चालू असतो इकडे यज्ञ. समोर आहे ती गगनगिरी महाराजांची मूर्ती. खूप धुकं पडलं इकडे, सगळं धुकंच, खूप सारं धुकं झालं आहे, काही दिसत नाही आहे, सगळं धुकंच आहे. जवळचं दिसतंय फक्त, खूप धुकं आहे. आमचं सगळ्यांचं दर्शन झालं आहे. आता आम्हाला प्रसाद घ्यायचा आहे. थांबलो आम्ही प्रसाद घेण्यासाठी. आता इथून आतमध्ये जायचं आहे आम्हाला. इथं कार्यालय आहे त्यांचं समोर, संपर्क साधू शकता.
फायनली महाराजांचं दर्शन झालेलं आहे. फर्स्ट टाइमच आलेलो आहे मी एकदा इकडे. महाराजांमुळे आलो, समीर दादामुळे आलो इकडे. सागर महाराज वगैरे आहेत, महाराज आहेत, मोठे महाराज, बाबा आभी पण आहे इकडे. समीर महाराज आहेत खाली, काकू पण आहेत, सगळेच लोक आलोय आम्ही. वातावरण आहे इकडे. कुठला रोड आहे अभि?
कणकवली.
कणकवली, सिंधुदुर्ग, गोवा इकडे जातो. इकडे आपण आलेलो आहे.
गोवा पणजी हायवे.
असं आहे व्ह्यू इकडं. गगनबावड्याला आलोय आम्ही, फर्स्ट टाइमच आलोय.
कसा आहे व्ह्यू बघा, एक नंबर.
ढग पडतंय इकडे.
नाही नाही, सेल्फी काढायच नाही तुम्ही.
पक्ष्यांचा पण आवाज येत असेल तुम्हाला.
पाऊस बंद झाला तर आता पाऊस मोबाईलच्या नादात घसरत.
AYने आणलाय कॅमेरा, फोटो सेशन करायचं आहे आम्हाला आता इथे. AY काढतो आमचे फोटो. दर्शन झालेले, आता आम्ही निघाले परत. परतीचा प्रवास चालू झाला. चला मग जाऊयात, जायचं आता नरसिंहवाडीला. चलो, आत्ता आलो आम्ही कोल्हापूरमध्ये आहे रंकाळा, रंकाळा चौपाटी.
पलीकडनं घेतला होता, येताना इकडनं आलो. वाडीला.
मित्रांनो, फायनली आम्ही आलो दत्त महाराजांचं दर्शन घ्यायला. आता पावसामुळं पाणी आलेलं आहे मंदिरासमोर, तिकडं मंदिर आहे दत्त महाराजांचं. पादुका वगैरे वरती आणलेत पाण्यामुळे, तिकडे जाता येत नाही लोकांना, पण काही लोक गेलेले तिकडे पाण्याकडे. इकडचा पेढा पण भारी असतो. असे शॉप दिसतील तुम्हाला, एक नंबर आहे ते आपल्याला.
हा टोल नाका कुठला आहे माहिती नाही, सांगोल्याच्या आणि त्याच्यामध्ये एकदम भंगार आहे नियोजन इथलं.
हे MH 42 आलं ते काय 13.
दर्शन झालं, आम्ही चाललो आता घरी. मित्रांनो, इथंच आपला ब्लॉग संपतोय, इथंच एंड करतो ब्लॉगचा. आपल्या आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.